जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे भिवरी येथे श्रीमंतवीर नेताजी तरुण मंडळ व श्रीमंतवीर नेताजी क्रीडा मंडळ भिवरी आयोजित भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडतंय. मित्रांनो, आजच्या भिवरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशमिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशमिंद केसरी बकासूर व भिवरीकरांचा सोन्या ज्यावेळेस सेमी क्रमांक 5 मध्ये तास क्रमांक 1 मध्ये पळून ज्यावेळेस सेमीला सुट्टा निकाल घेत गाडी फायनलसाठी पात्र करतात, त्यावेळेस समालोचक बघा नक्की काय बोलले ते.
सेमी फायनल 5 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 5 चा निकाल आहे. तास क्रमांक 1 मधून पाली गाडी नासाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, हॉटेल रुद्रा गार्डन भिवरी या गाडीचा 1 नंबर आला विजय. बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाला पब्लिकचा भितार, बैलगाडी क्षेत्रातील तरुणांच्या मनावरती अधिराज्य करणारा बैल मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके सुसगाव, सचिन शेठ घरात कडा यांचा दशम हिंद केसरी बकासूर पाला आणि त्या जोडीला हॉटेल रुद्रा गार्डन भिवरी रणजित शेठ गिसरे यांचा या ठिकाणी सोन्या पाला 0053. सुंदर गाडी आणली अमर ड्रायव्हर औंध कराने.